तरुण पिढीमध्ये व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढत असून जर तोंडात न दुखणारी गाठ, अल्सर, गालाच्या आत असलेली गाठ किंवा घशात न दुखणारी गाठ अशी लक्षणे आढळल्यास वेळीच उपचार केले पाहिजेत. कॅन्सरला न घाबरता अत्याधुनिक पद्धतीने वैद्यकीय उपचार घेऊन केमोथेरपी केल्यास मोठा फायदा होऊ शकतो. त्यासाठी दात, जबडा, जिभेच्या कॅन्सरमध्ये होणारी वाढ सहजपणे रोखता येऊ शकते. कॅन्सरसारखे आजार होण्यास प्रमुख कारण पान, तंबाखू, जर्दा, गुटखा, मावा, खैनी असे तंबाखूजन्य पदार्थ ठरतात. यासाठी वेळीच उपचार केल्यास आपल्याबरोबरच आपल्या कुटुंबियांना देखील मोठा फायदा होणार असल्याचं सांगताना निष्काळजीपणा न करता वेळीच उपचार घेतले पाहिजेत असे मत डॉक्टर मुकुल घरोटे यांनी स्पष्ट केले आहे.
नमस्कार, मी कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर मुकुल अरविंद घरोटे आपणास आज सांगू इच्छितो दातांचे, जबड्यांचे व जिभेच्या कर्करोगाबद्दल. हा आजार पश्चिम भारतामध्ये वाढत चाललेला आहे आणि त्याचं प्रमुख कारण आहे पान, जर्दा, खैनी, गुटखा याचं अधिक मात्रामध्ये सेवन करणे. याची लक्षणे काय, तर न दुखणारी गाठ किंवा अल्सर, ज्याला आपण चांदा म्हणतो, ते जर असेल गालामध्ये, ओठांमध्ये, जिभेवरती आणि किंवा घशामध्ये, गळ्यामध्ये जर न दुखणारी गाठ आली असेल तर ताबडतोब तुम्ही डॉक्टरांना संपर्क करा, कर्करोग तज्ज्ञांचा सल्ला घ्या, कारण हा आजार जर लवकर निदानात आला तर पूर्णपणे बरा होऊ शकतो. आजारामध्ये आता नवनवीन प्रकारचे इम्युनोथेरपीज आणि किमोथेरपी आलेले आहे, तसंच रेडिओथेरपीने हा आजार बरा होतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणे, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.